नमस्कार, आप देख रहे हैं देश का नंबर 1 न्यूज चैनल पवन हणमंते के साथ Maharashtra Police News 24.
दिनांक 13 रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भोंजा हवेली येथे 2024 परीक्षेतील मुंबई पोलीसमध्ये निवड झालेल्या दोन्ही शेतकरी पुत्रांचे भोंजा हवेली येथे कुमार विनायक दत्तात्रय नेटके व कुंभेजा येथील कृष्णा मारुती ननवरे यांची पोलीसपदी निवड झाल्याबद्दल मान्यवर व शिक्षक वृंद यांच्या हस्ते सत्कार. गावात तालुक्यात आनंदाचे वातावरण. यावेळी माननीय सरपंच बाळासाहेब टमटमे, माननीय सदस्य दत्तात्रय नेटके, माननीय उपसरपंच जालिंदर टमटमे, डायरेक्टर गणेशदादा नेटके, शालेय अध्यक्ष सुब्राव मोरे, शालेय समिती सदस्य बापू मांजरे, बिरमल कोंडलकर, हनुमंत जगताप, मुख्याध्यापक बाळासाहेब घोगरे, शिक्षक वृंद सोमनाथ पवार, आदिकराव शेळवणे, श्रीमती राऊत मॅडम, श्रीमती ज्योती माळी, श्रीमती वर्षा नेटके, बागायतदार श्रीराम बांदुर्गे, पिंटू ननवरे, दादासाहेब टमटमे, शेळीपालन उद्योजक देवीदास सरवदे, अशोक सुतार इत्यादी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Maharashtra Police News 24साठी महाराष्ट्र राज्य संपादक रमेश मामा गणगे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. मॅक्स मार्क लुब्रिकेट्स हे उत्तम दर्जाचे सर्व प्रकारच्या वाहनासाठी प्रसिद्ध असे ऑइल आहे, जे की तुम्हाला देतो उत्तम दर्जाचा मायलेज आणि तुमच्या वाहनाच्या इंजिनची करतो सुरक्षता. आजच आपल्या वाहनासाठी मॅक्स मार्क ऑइलची निवड करा. संपूर्ण महाराष्ट्रात मॅक्स मार्क लुब्रिकेटसाठी सर्व शहरात आणि तालुका पातळीवर अधिकृत विक्रेते नेमणे चालू आहे. अधिकृत विक्रेता बनण्यासाठी संपर्क करा 8530667060, 9304888696. मॅक्समार्क ऑइल खात्रीलायक आणि उत्तम दर्जाचे ऑइल आहे. मॅक्समार्क ऑइल वापरा आणि आपल्या वाहनाच्या इंजिन सुरक्षता आणि आपल्या वाहनामध्ये भरपूर मायलेज मिळवा. मॅक्समार्क अपनाओ और सुरक्षा के साथ साथ माइलेज पाओ अपने वाहन को.